G Maharashtra News, एक बुलंद आवाज जनसामान्यांचा.
न्यूझीलंडच्या संसदेत एक मनोरंजक दृश्य पाहायला मिळालंय. आपल्या भाषणामुळे चर्चेत असलेली सर्वात तरुण माओरी खासदार हाना राविती करिअरिकी मापी क्लार्क यांनी स्वदेशी करार विधेयकाच्या निषेधार्थ सभागृहात उत्साहाने नाचण्यास सुरुवात केली आहे. एवढेच नाही तर असे करताना त्यांनी स्वदेशी करार विधेयकाची प्रतही फाडली आहे. काही वेळातच इतर काही खासदारही त्यांच्या निषेधात सहभागी झाले. न्यूझीलंडमध्ये संसदेच्या अधिवेशनादरम्यान झालेल्या या निषेधाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. खरं तर गुरुवारी न्यूझीलंडच्या संसदेच्या सभागृहात सर्व खासदार संधितत्वे विधेयकावर मतदान करण्यासाठी जमले होते. परंतु बावीस वर्षीय ते पाटी माओरी खासदाराने अधिवेशनादरम्यान बोलण्यास सुरुवात केली. बोलता बोलता तिने बिलाची एक प्रत फाडली आणि पारंपरिक माओरी नृत्य हाका सादर करण्यास सुरुवात केली. सभागृहातील इतर सदस्यही हाका नाचू लागले. काही क्षणातच सभागृहातील इतर सदस्य आणि गॅलरीत बसलेले प्रेक्षकही हाना रावहिती करिअरिकी मॅम्पी क्लार्कसोबत हाका नृत्यात सामील झाले. त्यामुळे सभापती गेरी ब्राउनली यांनी सभागृहाचे कामकाज थोडक्यात तह तहकूब केले. G Maharashtra News, Mumbai.